नमस्कार, आज आपण फक्त एक वाटी पोह्यांपासून नवीन अशी नाश्त्याची रेसिपी बघणार आहे. अगदी झटपट बनवून तयार होते आणि अतिशय पौष्टिक आणि चविष्ट असा हा नाश्ता बनवून तयार होतो. तर तुम्ही या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघू शकता किती छान मस्त सॉफ्ट आणि छान लुसलुशीत असा आपला नाश्ता बनवून तयार झालेला आहे. यासोबत खाण्यासाठी मी तुमच्यासोबत चटणीची रेसिपीसुद्धा शेअर केलेली आहे. तर नेहमीप्रमाणेच रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी माझी तुम्हा सर्वांना एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी एक वाटी पोहे घ्यायचे आहेत. तर हे आपले रेग्युलर कांदे पोहे बनवतो तेच पोहे या ठिकाणी मी घेतलेले आहेत. जाड पोह्यांचा या ठिकाणी वापर केलेला आहे. तर यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी टाकून हे पोहे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी बघा मी पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. पोह्यांमधून सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर हे पोहे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी बघा सगळे पोहे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला पोह्यांमध्ये एक वाटी बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. बारीक किंवा जाड रवा कोणत्याही तुम्ही रव्याचा या ठिकाणी वापर करून घेऊ शकता. ज्या वाटीने आपण पोहे मोजून घेतले त्याच वाटीने या ठिकाणी एक वाटी बारीक रव्याचा मी वापर केलेला आहे. सोबतच अर्धी वाटी दहीसुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि अर्धी ते पाऊण वाटी एवढं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला. या ठिकाणी आपण आवश्यकतेनुसार पाणी वापरणार आहे. तर सध्या मी या ठिकाणी फक्त पाऊण वाटी एवढंच पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. चला तर आता आपण हे मिक्सरला छान असं फिरून घेऊया. तर या ठिकाणी बघा छान अशी पेस्ट मी तयार करून घेतलेली आहे. पण यामध्ये पोह्याचे काही जाडसर कण आहे, त्यामुळे आणखी यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. मिश्रणसुद्धा भरपूर असं घट्ट झालेलं आहे. तर बघा टोटल या ठिकाणी मी दीड वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आता परत बघा मी मिक्सरला छान अगदी बारीक असं हे फिरून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अतिशय बारीक असं हे छान बॅटर बनून तयार झालेलं आहे. चला तर तयार झालेलं बॅटर हे आपण एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर या ठिकाणी बघा मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे बॅटर काढून घ्यायचं आहे. तर बघा बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपल्याला यामध्ये अजून थोड्या पाण्याचा वापर करावा लागेल. मिक्सरच्या भांड्याला खूप जास्त असं बॅटर चिकटलेलं आहे, तर मिक्सरच्या भांड्यामध्येच मी परत अर्धी वाटी एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरचं भांडं धुवून आपल्याला यामध्ये हे पाणी टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा टोटल मी दोन वाटी एवढं पाण्याचा वापर हे बॅटर बनवण्यासाठी केलेला आहे. तर टाकून घेतलेलं पाणी परत आपण बॅटरमध्ये मिक्स करून घेऊया आणि हे बॅटर आपल्याला पाच ते दहा मिनिटासाठी मुरत ठेवायचं आहे किंवा अजिबात मुरत न ठेवतासुद्धा तुम्ही लगेचच याचे डोसे बनवायला घेऊ शकता. तोपर्यंत आपण मस्त चटपटीत अशी शेंगदाण्याची चटणी बनवून घेऊया. अगदी झटपट बनवून तयार होते. सकाळच्या घाईमध्ये ही चटणी अगदी पाच मिनिटांमध्ये बनवून तयार होते. त्या पद्धतीने बनवलेली चटणी चवीला सुद्धा खूप छान लागते. चटणी बनवण्यासाठी या ठिकाणी बघा मी अर्धी वाटी एवढे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाण्याच्या वरची साल तुम्ही काढून घेऊ शकता, पण या ठिकाणी बघा मी सालीसकटच शेंगदाणे वापरलेले आहेत. त्यानंतर कोथिंबीर घ्यायचं आहे आपल्याला. दोन छोटे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, लसणाच्या दोन पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
त्यानंतर यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमचा एवढी साखर यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. साखर टाकल्यामुळे सुद्धा खूप छान अशी चव आपल्या चटणीला येते. पोहे खाण्याचे चार चमचे एवढं दही घेतलेलं आहे. दह्याऐवजी एक चमचा लिंबाचा रस टाकला तरी चालेल. चला तर आता आपण यामध्ये अजिबात पाणी न टाकता सुरुवातीला हे छान मिक्सरला फिरवून घेऊया. तर सुरुवातीला पाणी न टाकता चटणीचं हे वाटण मी मिक्सरला छान असं फिरवून घेतलेलं आहे. आता या चटणीमध्ये आपल्याला आवडीनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान ही चटणी परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघा मी साधारण पाऊण वाटी एवढं पाणी या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि परत ही चटणी छान अशी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. आता छान आपली चटणी अगदी बारीक अशी वाटून तयार झालेली आहे. आपण एखाद्या वाटीमध्ये ही चटणी काढून घेऊयात. तर या ठिकाणी बघा मस्त छान दाटसर अशी ही शेंगदाण्याची चटणी मी बनवून तयार करून घेतलेली आहे. चला तर आता आपण या चटणीसाठी लागणारी फोडणी बनवून घेऊया. फोडणीसाठी या ठिकाणी मी अंदाजे पोहे खाण्याचे दोन चमचे एवढं तेल एका पडीमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी बघा तेल छान मस्त कडकडीत असं गरम झालेलं आहे. तर या तेलामध्ये एक चमचा एवढी मोहरी मी टाकून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी तेलामध्ये छान अशी तडतडल्यानंतर त्यामध्ये एक लाल सुकी मिरची मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये कढीपत्तासुद्धा टाकून घेऊ शकता. आता मस्त छान ही कडकडीत अशी फोडणी आपण चटणीवरती टाकून घेऊया आणि फोडणी आपल्याला चटणीमध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मस्त छान अगदी झटपट अशी आपली ही शेंगदाण्याची चटणी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. खूप छान मस्त चविष्ट अशी ही चटणी बनवून तयार होते. चटपटीत तसेच मस्त छान पौष्टिक अशी ही चटणी आहे आणि ही चटणी बनवण्यासाठी आपल्याला खूप जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आपण ही शेंगदाण्याची चटणी बनवून तयार केलेली आहे. चला तर मग या ठिकाणी बघा चटणी बनवून तयार होईपर्यंत आपलं बॅटरसुद्धा छान असं मुरलेलं आहे. तर या बॅटरमध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तसेच आवडीनुसार यामध्ये आपल्याला भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी बघा बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेतलेला आहे मी. बारीक चिरलेली हिरवी मिरची, हिरवी मिरची जी आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कमी जास्त करून घेऊ शकता. त्यानंतर बारीक चिरलेला एक कांदा टाकून घेतलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर यामध्ये तुम्ही बीट, गाजर आणि शिमला मिर्च यासारख्या भाज्यांचा सुद्धा समावेश करून घेऊ शकता. तर टाकून घेतलेल्या सगळ्या भाज्या आता आपण या बॅटरमध्ये छान अशा मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता बॅटरमध्ये सगळ्या भाज्या छान अशा मिक्स करून घेतलेल्या आहे. बॅटर मस्त छान असं कलरफुल दिसत आहे. छान मस्त जाळीदार आणि सॉफ्ट होण्यासाठी यामध्ये बघा मी अर्धा चमचा एवढं इनो टाकून घेतलेला आहे. इनोऐवजी तुम्ही या ठिकाणी अर्धा चमचा सोड्याचा सुद्धा वापर करून घेऊ शकता. आता या इनोवरती आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता पाणी टाकता बरोबरच इनो छान असं फुललेला आहे. आता हे इनो आपल्याला या बॅटरमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता बॅटरमध्ये छान असं मी इनो मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आता लगेचच आपल्याला याचे डोसे बनवायला घ्यायचे आहेत. तर डोसे बनवण्यासाठी या ठिकाणी बघा मी नॉनस्टिकचा पॅन गरम करून घेतलेला आहे. यावरती आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर तेल जे आहे ते आपल्याला फक्त सुरुवातीलाच तव्याला लावायचं आहे, प्रत्येक वेळी तेल लावण्याची आवश्यकता नाही आहे. तर बघा एक ते दीड चमचा एवढं तेल मी तव्याला छान असं लावून घेतलेलं आहे.
त्यानंतर आता गॅसची फ्लेम आपल्याला मंद करायची आहे आणि मंद आचेवरती आपल्याला यावरती छान असं बॅटर टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी दोन चमचे एवढं बॅटर तव्यावरती टाकून घेतलेलं आहे आणि आवडीनुसार आपल्याला हा डोसा पातळ किंवा जाड कसा पाहिजे त्यानुसार हा स्प्रेड करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी थोडासा जाडसरच असा हा डोसा ठेवलेला आहे. तर तुम्ही याला उत्तप्पासुद्धा म्हणू शकता. त्यानंतर यावरती आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे अर्धा चमचा आणि डोस्यावरती किंवा उत्तप्प्यावरती झाकण ठेवून आपल्याला हा छान असा वाफवून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम मध्यम केलेली आहे. मध्यम आचेवरती हा उत्तप्पा आपण छान असा भाजून घेऊया. तर बघा दीड ते दोन मिनिटामध्ये उत्तप्पा छान असा एका साईडने भाजला जातो. त्यानंतर हा उत्तप्पा आपण पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला उत्तप्पा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता उत्तप्प्याला जाडी किती छान मस्त पडलेली आहे आणि व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल उत्तप्पे किती छान मस्त सॉफ्ट झालेले आहेत. तर या ठिकाणी बघा हा उत्तप्पा मस्त मी दोन्ही बाजूने छान असा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला हा उत्तप्पा काढून घ्यायचा आहे आणि सारख्याच पद्धतीने दुसरा उत्तप्पासुद्धा तव्यावरती टाकून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बघा मी तव्याला अजिबात तेल वगैरे लावलेलं नाही आहे. प्रत्येक वेळी आपल्याला तेल लावण्याची आवश्यकता नाही आहे. फक्त पहिला जो उत्तप्पा आपण तव्यावरती टाकतो त्यावेळेसच आपण तव्याला तेल लावून घेतलं होतं. तर बघा सारख्याच पद्धतीने मी तव्यावरती दोन चमचे एवढं बॅटर टाकून घेतलेलं आहे आणि छान असं तव्यावरती हे बॅटर पसरून घ्यायचं आहे. आता उत्तप्प्यावरती थोडंसं अर्धा चमचा तेल टाकून आपल्याला हा उत्तप्पा झाकून ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवरती उत्तप्पा छान एका बाजूने भाजून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने पलटी करून घ्यायचा आहे. तर अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी आहे. रोज रोज तेच ते कांदे पोहे आणि उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने तुम्ही हा नाश्ता एकदा नक्की बनवून बघा. तुम्ही एकदा बनवला की नेहमी नेहमी हा नाश्ता नक्की बनवणार. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी अशी रेसिपी आहे. सकाळच्या नाश्त्याला किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही हा नाश्ता नक्की बनवू शकता. तर बघा दुसरा उत्तप्पासुद्धा अगदी छान असा बनवून तयार झालेला आहे. चला तर मग आता हा उत्तप्पासुद्धा आपण काढून घेऊया. तर मी तुम्हाला दाखवते उत्तप्पे किती छान मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्जी असे झालेले आहेत. तर अगदी मस्त छान कलरफुल असा नाश्ता लहान मुलांना खूप जास्त आवडतो. तर तुम्ही बघू शकता अतिशय छान मस्त सॉफ्ट झालेले आहेत. शेंगदाण्याच्या चटणीबरोबर हा उत्तप्पा खायला खूप छान लागतो किंवा शेंगदाण्याच्या चटणीऐवजी तुम्ही या ठिकाणी टोमॅटो सॉससुद्धा या उत्तप्प्यासोबत खायला घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता अतिशय छान असा थोडा वेगळ्या चवीचा किंवा नाश्त्याचा नवीन प्रकार आज आपण बनवून तयार केलेला आहे. चला तर मग तुम्हाला आजची माझी ही नाश्त्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखी अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.